डॉक्टर, एग क्वालिटीला नॅचरली आणि मेडिकली इम्प्रूव्ह करता येतं का? नमस्कार, मी doctor Apurva Deshpande, I V F expert and gynaecologist. मला अनेक जण असा प्रश्न विचारतात, मॅडम, अंड्यांची गुणवत्ता किंवा अंड्यांची क्वालिटी ही इम्प्रूव्ह करण्यासाठी नॅचरली, सायंटिफिकली, मेडिकली काय करता येतं? तर आज आपण खूप महत्त्वाच्या टॉपिकबद्दल बोलणार आहे, म्हणजे egg quality. Low A M H, I V F failure, भ्रूण न बनणे म्हणजे एम्ब्रिओ क्वालिटी चांगली नसणे किंवा एम्ब्रिओ न बनणेच, ह्या सगळ्यासाठी खूप महत्त्वाचं कारण आहे म्हणजे पुअर एग क्वालिटी. जसं जसं वय वाढतं तशी अंड्यांची क्वांटिटी आणि क्वालिटी दोन्ही ढासळत जातात आणि ह्यासाठी काही प्रूवन सायंटिफिक मेथड्स आहे जे ॲडव्हान्स फर्टिलिटी सेंटर्समध्ये केले जातात आणि आज मी तुम्हाला ते सगळे सांगणार आहे. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर बघा. एक बोनस प्रोटोकॉल सांगणार आहे ज्याच्याने तुम्हाला नक्कीच खूप मदत होईल. So point number one, egg quality म्हणजे नेमकं काय? तर जसं जशी आपली ओव्हरी एज करते, आपली बायोलॉजिकल एज क्लॉक टिक होत जाते, तसं तसं आपले ओव्हेरियन एजसुद्धा वाढते आणि त्यामध्ये जे आपल्या एग रिझर्व्ह किंवा ओव्हेरियन रिझर्व्ह असतो त्यामधली अंड्यांची क्वांटिटी आणि क्वालिटी कमी होते. क्वालिटी कमी होते म्हणजे त्यांची जेनेटिक हेल्थ ढासळत जाते. जर तुमच्या अंड्यांची जेनेटिक हेल्थ कमी झाली तर ते वेगाने नष्ट व्हायला लागतात आणि त्यांच्यातून बनणाऱ्या एम्ब्रिओची क्वालिटीसुद्धा कमी होत जाते. जसं जसं वय चाळीशीकडे जातं तसं जेनेटिक हेल्थ कमी होते, त्यांची एग क्वालिटी कमी होते, त्यांच्यापासून बनणारा जो भ्रूण आहे तो मिसकॅरी होतो, म्हणजे त्याची पण जेनेटिक हेल्थ ॲबनॉर्मल असू शकते, ॲबनॉर्मल एम्ब्रिओ डेव्हलपमेंट होऊ शकतं. चाळीशी नंतर तर फक्त दहा ते पंधरा टक्केच अंडी नॉर्मल असतात, म्हणजे जेनेटिकली हेल्दी असतात. म्हणून आपण एग क्वालिटीवरती काम करायला लवकरच सुरू केलं पाहिजे. तर सेकंड मुद्दा म्हणजे आपण असं काय करू शकतो ज्याच्याने एग क्वालिटी ही नॅचरली इम्प्रूव्ह होईल. आपली जी रिप्रोडक्टिव्ह हेल्थ असते ती थेट आपल्या लाईफस्टाईलशी जोडलेली असते. आपल्या लाईफस्टाईलमध्ये येतं आपलं डाएट, आपलं एक्सरसाइज, आपलं स्लीप, आपण काय अँटीऑक्सिडंट्स घेतोय आणि आपले स्ट्रेस लेवल्स. सगळ्यात महत्त्वाचं पॉईंट आहे म्हणजे तुमचं स्लीप पॅटर्न. तुम्ही नियमितपणे सात ते आठ तास अनइंटरप्टेड स्लीप घेतली पाहिजे. सेकंड महत्त्वाचा पॉईंट, बॅलेन्स्ड न्यूट्रिशियस डाएट. तुमच्या आहारात कार्बोहायड्रेट, प्रोटीन, गुड फॅट्स यांची मात्रा व्यवस्थित पाहिजे, त्याचा समतोल पाहिजे आणि जर तुम्हाला कोणी गाईड करायला नसेल तर तुम्ही डायटिशियनच्या मदतीने स्वतःला एक डायरेक्शन आणि डाएट दोन्ही पण देऊ शकता. अँटीऑक्सिडंट्स तर folic acid, vitamin C, vitamin D, zinc, selenium हे एग क्वालिटीसाठी खूप लाभदायक आहेत, बेनिफिशियल आहेत. त्यामुळे ते तुमच्या रुटीनमध्ये तुम्ही घेतलं पाहिजे. यासाठी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यायला पाहिजे. व्हायटमिन डी, व्हायटमिन डी कमी असलेल्या महिलांमध्ये एगची क्वालिटी कमी असलेलं दिसलेलं आहे. त्यामुळे व्हायटमिन डी थ्री सप्लिमेंटेशन खूप इम्पॉर्टंट आहे आणि तुम्ही त्या डॉक्टरच्या सल्ल्याने तुमचं घेऊ शकता. स्मोकिंग, टोबॅको कन्झम्पशन, दारू पिणे हे सगळं काही टाळलं तर तुमच्या एगची क्वालिटी दीर्घकाळ चांगली राहू शकते.
स्मोकिंग करणाऱ्या महिलांमध्ये तर झपाट्याने एगची क्वांटिटी आणि क्वालिटी दोन्ही ढासळत जाते. सो can you imagine, तुमचं वीकेंडचा एकच ड्रिंक ओकेजनली सुद्धा तुमच्या ओव्हेरियन हेल्थला मारतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे मॉडरेट एक्सरसाइज. नियमितपणे व्यवस्थित तुम्ही गायडेड एक्सरसाइजेस केले पाहिजे. त्यामध्ये एरोबिक अँड एनएरोबिक म्हणजे पळायला जाणे, वजनं उचलणे, स्क्वॉट्स, लंजेस ह्या सगळ्याचा किमान पाच दिवस आठवड्यातून समावेश असला पाहिजे. एक्सरसाइज केलेल्या व्यक्तींमध्ये ओव्हेरियन हेल्थ खूप फास्ट इम्प्रूव्ह होत असलेलं बघितलं गेलेलं आहे. आता थर्ड मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट आहे म्हणजे मेडिकली तुम्ही काय करू शकता, असे कुठले ॲडव्हान्स ट्रीटमेंट्स आहेत जे तुम्ही करू शकता. तर एक टॅबलेट म्हणजे आणि एक त्यातलं फॅक्टर जो आहे तो कोक्युटेन, युबिक्विनॉलनी आणि त्याच्या सप्लिमेंटेशननी ओव्हेरियन जे ओव्हेरियन सेल्स आहेत त्याच्यामधले मायटोकॉन्ड्रियल एनर्जी लेवल्स वाढतात आणि तीन ते सहा महिने कोक्युटेन घेतल्याने तुमच्या ओव्हेरियन हेल्थमध्ये इम्प्रूव्हमेंट बघता येते. सेकंड सप्लिमेंट म्हणजे D H E A. D H एचे tablets सायकलच्या दोन ते तीन महिने आधी सुरू केल्यावर तुम्हाला तीन महिन्यामध्ये त्याचे रिझल्ट्स दिसतात. त्याच्यानी एग ॲक्टिव्हिटी, ओव्हेरियन ॲक्टिव्हिटी वाढते आणि त्याच्यानी सुद्धा तुम्हाला बदल दिसून येतात आणि ओव्हेरियन एजिंग थोडीशी रिव्हर्स होते. ग्रोथ हॉर्मोन थेरपी, ग्रोथ हॉर्मोनमुळे ओव्ह्युलेशन होणारे सिलेक्टेड एग्सची ग्रोथ चांगली होते आणि ते मच्युअर व्यवस्थित होतात. त्यामुळे ग्रोथ हॉर्मोन थेरपीसुद्धा काही प्रमाणात वापरली जाऊ शकते. पी आर पी इंजेक्शन्स म्हणजे तुमच्याच बॉडीमधून घेतलेले प्लेटलेट्स प्युरिफाय करून तुमच्या ओव्हरीमध्ये इंजेक्ट केल्यावर जी काही प्रक्रिया होते त्याला आपण पी आर पी रिज्युव्हिनेशन म्हणतो. यामुळे रेग्युलर पिरियड सुरू होतात लोकांना आणि काही वेळेला Natural प्रेग्नन्सीसुद्धा राहून जाते. आणि यामध्ये अजून एक नवीन प्रोटोकॉल म्हणजे mild stimulation I V F. जेव्हा तुमचं ओव्हेरियन रिझर्व पुअर आहे आणि तुम्ही लो डोसमध्ये इंजेक्शन्स घेता, त्यामुळे हळूहळू का असेना ही काही कमी उरलेली अंडीसुद्धा चांगली वाढतात. त्यांना व्यवस्थित कमी डोसमध्ये हळूहळू वाढू दिलं जातं आणि त्यांचे मच्युअर एग फॉलिकल्स बनतात. सो ही पण एक पद्धत आहे ज्याच्यामुळे तुम्ही चांगली गुणवत्ता असलेले एग्स डेव्हलप करू शकता. हे सगळं सांगितल्यानंतर मला तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची. जेव्हा आम्ही तुम्हाला कुठली तरी इन्फॉर्मेशन देतो, it is based on our knowledge, it is not medical advice and it should not be taken as one. जर युबिक्युनॉल सांगितलंय, डी एच ई ए सांगितलंय, ग्रोथ हॉर्मोन, तर ते तुमच्या डॉक्टरला सजेस्ट करू दे. हे तुमच्या नॉलेजसाठी आम्ही व्हिडिओज बनवतो. त्यामुळे जर तुम्हाला वाटतंय की हे मला ओव्हर the counter घ्यायचंय, तर आधी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. त्यांना विचारा की खरंच तुम्हाला याची गरज आहे का? Maybe you don't need it at all. तर जर तुमच्या डॉक्टरांनी सजेस्ट केलं तर तुम्ही त्या गोळ्या घेऊ शकता. Okay, so what matters for egg quality is consistency, patience, direction and right treatment. जर तुम्हाला तुमचे डॉक्टर चांगल्यारीत्या गाईड करत असतील तर डेफिनेटली Egg Quality improve होण्यासाठी मेडिकली आणि सायंटिफिकली प्रूव्हन मेथड्स आहेत. So patience is key, consistency is key आणि lifestyle, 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 lifestyle is extremely important. त्यामुळे तुमच्या जीवनशैलीवरती भर द्या. आहार आणि विहार दोन्ही पण खूप महत्त्वाचे आहेत.
आणि आता मी अशी बोनस टिप देणार आहे ज्याच्याने तुम्हाला डेफिनेटली तुमची Natural आणि I V F journey पूर्ण करण्यासाठी आणि सक्सेसफुल करण्यासाठी मदत होईल. सो I V F करण्यापूर्वी मी सगळ्या पेशंट्सना सांगते की तुम्ही दोन ते तीन महिन्यांचा प्री सायकलिंग गॅप द्यायला पाहिजे, ज्यामध्ये तुम्ही प्री ट्रीटमेंट प्रेपरेशन करता, अँटीऑक्सिडंट थेरपी घेता, तुमचे स्ट्रेस लेवल्स कमी करता, डाएट चांगला घेता, स्लीप व्यवस्थितरित्या स्लीप करेक्ट रेक्टिफाय करता आणि एक्सरसाइज करता. ह्या सगळ्यामुळे तुमच्या I V एफची success rate around thirty to forty पर्सेंटनी वाढते. सो डेफिनेटली हे करून बघा, तुम्हाला याचा उपयोग होईल. आज आम्ही जो व्हिडिओ बनवला आहे तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या संबंधितांबरोबर ज्यांना याची गरज आहे त्यांच्याबरोबर शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.